नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत झणझणीत अशी मिसळ. त्यासाठी एका पॅनमध्ये एक छोटा चमचा तेल घालून त्यात एक वाटी खोबऱ्याचा खीस घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा खीस तांबूस रंगावरती झाल्यानंतर त्यामध्ये कांदा घालून तो देखील ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाल्यावर त्यात 2 टोमॅटो घालून ते सुद्धा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. परतलेले वाटण थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि तयार केलेले वाटण घालून व्यवस्थित बारीक असे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे आणि मऊ वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालून घ्यायचे आहे. त्यात जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घालून व्यवस्थित फोडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यात 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो मिसळ मसाला घालून व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे व तयार केलेले वाटण त्यात घालून तेल सुटेपर्यंत मिश्रण परतून घ्यायचे आहे. मसाल्याला तेल सुटल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे आपला घरगुती काळा मसाला देखील घालायचा आहे, जेणेकरून आपली मिसळ ही झणझणीत होईल. मसाल्याला व्यवस्थित तेल सुटल्यानंतर त्यामध्ये आपण मटकीला हळद आणि मीठ घालून उकळून घेतलेले आहे. आपलं वाटण व्यवस्थित परतून झाल्यानंतर उकडलेली मटकी घालून ती देखील व्यवस्थित परतून घेतली आहे. मटकी परतून झाल्यानंतर त्यात आवश्यकतेनुसार लागेल एवढे गरम पाणी घालून घ्यायचे आहे आणि आपल्या मिसळीला उकळी येऊ द्यायची आहे. व्यवस्थित उकळी आल्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि 1 चमचा कसुरी मेथी घालून पुन्हा व्यवस्थित उकळून घ्यायचे आहे. आपला रस्सा व्यवस्थित उकळी आल्यानंतर असा तर्रीदार दिसतो आणि खायलाही छान लागतो. त्यानंतर एका वाटीमध्ये फरसाण, चिरलेला कांदा, उकडलेली मटकी आणि आपण तयार केलेला मटकीचा रस्सा किंवा मटकीचा कट घालून बटर लावलेल्या पावांबरोबर सर्व करायचा आहे. अशा पद्धतीने आपण झटपट आणि घरगुती पद्धतीने झणझणीत अशी आपली मिसळीची रेसिपी तयार केली आहे, ती बटर लावलेल्या पावाबरोबर एन्जॉय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank.